माझं नाव गोविंद श्रीधर पाठक गेल्या महिन्यातच एकाहत्तर लागलं मला मनाने तब्येत तशी बरी आहे हा गुडघे थोडे दुखायला लागले थल्ली तुमचे एकशे चाळीस झाले लिहून ठेवू मी दोन दिवसांनी देतो उशीर झाला भाऊ यावेळी काय झालं पुन्हा भांडून आलात ना कोणाशी तरी तुला माहितीये मी आहे काय करू सुहास मी असाच आहे असेच आवडत आणि तो चष्मा द्या इकडे आमचे जावई आता मुख्यमंत्र्यांचे माझं अकाउंट मला ऑपरेट करू दे काही बोलू नका बाबा अर्थात भाजीवालीनी सगळ्यांसमोर ऐका ना बाबा नंतर बोलूया का आपण मला आवरायचं हो फोन लागला हॅलो काय झालं त्या सुहासला हा कट झालं माझ्या पत्नीच माझ्या मुलाने केलंय बाबा काय चाललंय आपण कोर्टात बोलू अभय सर भीषण परिस्थिती आहे आज ज्येष्ठ नागरिकांची हाताचं बोट धरून आम्ही मुलांना वाढवतो त्यांना जीवनाचा मार्ग दाखवतो त्यांना सक्षम बनवतो त्यांच्या सुखात आपलं सुख बघतो स्वतःच दुःख लपवून आई नजरेच्या बाहेर गेली दाय पुढे महिने हाईवडलांच तोंडही बघत नाही स्वतःच्या सख्या मुलाला उद्ध्वस्त करताना लाज कशी वाटत नाही या माताराला मुलगा आहे तो माझा काय होईल त्याला याचा विचार केलाय का त्याने विचार केला तुझ काय होईल म्हणून पैसे मागायचे तर स्टार झाला भाऊ सगळीकडे चार कोटी बहात्तर लाख शहाऐंशी हजार शंभर ते माझ्या हक्काचे पैसे आणि मला ते हवेत अपेक्ष आम्हाला तुमचं नको पैसे पण दिवसात एकदा आमच्या पाठीवर हात फिरून विचारा ना की आई कशी आहेस बाबा कसे आहेत